योजना या योजना राबवतो महिला म्हणजे सर्वसामान्य मजुरांसाठी परंतु वेगळाच प्रकार चालू झालेला आहे हे एजंटगिरी चालू झालेली आहे आणि लुटमार सुरू झालेली आहे लोकांकडून प्रथमत मी सर्व पत्रकार महोदयांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो कारण आपण सर्वसामान्यांच्या या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही करत आहात ही जी घटना घडली ही घटना शिवजुल्मभूमीमध्ये म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये घडली संदीप भाऊ छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पन्ना, पन्नास साधारणतः सोळाशे पन्नासला रांझ्याच्या पाटलानं एका महिलेची छेड काढली म्हणून त्याचं हातपाय कलम केलेले आहे राघोजी भांगरेंनी एका महिले एका बनसाळी सावकारानं छेड काढली म्हणून राघोजी भांगरेचे कान कापलेली होते ही शिवजन्मभूमी आहे आणि या शिवजन्मभूमीमध्ये सावित्रीच्या लेकींना असे हे भडवे असे हे मुजोर या पद्धतीनं शिवीगाळी करतात याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करू खर तर सरकारनं लाडकी बहीण योजना काढलेली आहे लाडकी बहीण म्हणायचं आणि त्यांचीच लोक या बहिणींना जर शिवाय देत असतील तर ते लाडक्या बहिणीचा उपयोग काय हा प्रश्न माझा शासनाला आहे शासनामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे की आपण महिलांचा सन्मान करत आहात पन्नास टक्के राजकीय जागा सुद्धा महिलांना दिल्यात की महिला सक्षम हो व्हाव्यात आणि सक्षम होत असताना जर तुमचेच एजंट लोक या पद्धतीनं जर या महिलेंना या सावित्रीच्या लेकींना जर शिवी गाळी करत असतील तर ते हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि थांबवण्यासाठी शासनानं मात्र याची दखल घेतली गेली पाहिजे आता या ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाले आदरणीय तांबे तांबेसाहेबांनी सांगितलं गुन्हा दाखल आहेत पण माझं म्हणणं असं आहे जर महिलेंचा अपमान अवमान अशा पद्धतीनं होत असेल तर अशा लोकांना जामीनच नाही झाला पाहिजे मला एक सर्व समाजाला सांगणं आहे तुम्ही दसऱ्याला रावणाचं दहन करता ना करता रावणाचं दहन तर ते दहन नाही तर अशा प्रवृत्तींच दहन करणं अत्यंत गरजेचं आहे यांना जामीन सुद्धा झाला नाही पाहिजे म्हणजे अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी जामीनच होऊ नये असं मला वाटतं तर आणि तरच महिला सक्षमीकरण होईल अन्यथा महिला सक्षमीकरण होणार नाही मी संदीप भाऊ आपल्या माध्यमातून सांगतो सर्व महिलांना सांगतो ही लढाई तुम्हाला लढवायची आहे महिला सक्षम झाल्या तर कुटुंब सक्षम होणार आहे महिला सक्षम झाल्या तर समाज सक्षम होणार आहे आणि महिला सक्षम झाल्या तर देश सक्षम होणार आहे महिलांनी पुढे आलं पाहिजे महिलांनी हातात लढाई घेतली पाहिजे आणि महिलांनी अशा प्रवृत्तीच्या लोकांना ठेचून काढलं पाहिजे तर आणि तरच समाजामध्ये चांगली गोष्ट घडेल असं मला आपल्या निमित्ताने सांगावंच वाटतं आणि या माणसाला साहेबांनी सांगितलं जामीन व्हायला पा, होईल पण जामीनच नको व्हायला आमदार साहेब आहेत शिवजन्मभूमीचे अजित दादा आहेत पालकमंत्री ते व्यक्तीत असं म्हणतो आमदाराकडे जाणे तर पोलिसांकडे जमायचं जा काय होणार नाही म्हणूनच या ठिकाणी जे मुजोर झालेले आहेत ना यांना कुठेतरी वरद हस्त आहे हा वरद हस्त कुणाचा असेल त्यांनाही माझं सांगणे आपल्या घरामध्ये पत्नी आहे आपल्या घरामध्ये बहीण आहे आपल्या घरामध्ये आई आहे तर यांना जर शिव्या दिल्या तर आपण गप्प बसणार नाही म्हणून भोंडवे हा व्यक्ती नव्हे तर अशा प्रवृत्तींना ठेचून काढणं अत्यंत गरजेचं आहे अशा समाजामध्ये प्रवृत्ती आहेत या निमित्तानं मला या ठिकाणी सांगावं वाटतं धन्यवाद थँक्यू थँक्यू